शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर. आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आज शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेची नूतन कार्यकारिणी शिरोळ येथील गेस्ट हाऊसमध्ये निवड झाली आहे. मातंग समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय किसनराव आवळे अण्णा यांच्या नेतृत्वाखाली व मातंग समाजाचे मार्गदर्शक माजी आमदार राजीव किसनराव आवळे यांच्या आदेशानुसार चालणारी शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे ज्येष्ठ सल्लागार अरुण कांबळे, उदय मिसाळ, श्रीपती सावंत, धनपाल कनवाडे, खंडू भोरे, संजय आवळे, दिनकर आवळे, संजय कांबळे, लक्ष्मण गुजरे, नितीन वायदंडे, सुधीर आदमाने, रमेश बिरंगे, श्रीनिवास आवळे, बाबूराव आयवाळे, प्रमोद तेवडे, अशोक मळगे यांनी ही अध्यक्ष निवड प्रक्रिया मुलाखत घेऊन पार पाडली. शिरोळ तालुक्याचे अध्यक्ष म्हणून संदीप बिरंगे, सैनिक टाकळी, तर सचिव म्हणून उमेश आवळे, तेरवाड यांची निवड झाली आहे. तसेच युवा अध्यक्ष म्हणून विशाल कांबळे, चिपरी व कार्याध्यक्ष अनिल लोंढे, शिरोळ यांची व महिला अध्यक्ष म्हणून श्रीमती संगीता भस्मानी, चिपरी यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी शिरोळ तालुक्यातील 52 खेड्यातील मातंग समाजातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी अध्यक्ष शशिकांत घाटगे, माजी युवा अध्यक्ष कुणाल कांबळे, माजी उपाध्यक्ष सागर बिरंगे, संदीप बिरांजे, माजी संपर्क प्रमुख रविकांत जगताप, माजी संघटक सुनील कांबळे, उमेश मोरे, बाळासू गायकवाड, राजू कांबळे, पिंटू वेल्डर कांबळे आदी उपस्थित होते. प्रस्तावना संदीप बिरणगे व स्वागत शशिकांत घाडगे यांनी केलं, तर आभार उदय मिसाळ यांनी मानले.